हे शुभ सकाळ मित्रांनो. मित्रांनो मी आत्ता आलो कुरुंदवाडमध्ये आणि कुरुंदवाडमध्ये पंत महाराजांचं एक मंदिर आहे, खूपच प्राचीन मंदिर आहे. आणि आत्ता जो पंत महाराजांची जे फोटो पाहायला मिळतो तो इथेच काढला होता याच ठिकाणी. आणि साक्षात दत्त महाराजांनी ते ज्या जे दर्शन दिलं होतं महाराजांना तेच ठिकाणसुद्धा इथेच आहे. तर चला आपण जाऊयात पंत मंदिराच्या दर्शनाला. समोर आहे पंत महाराजांचं मंदिर आणि इथे ह्याला काय म्हणायचं,
पंचगंगा नदी आणि समोर आहे ते झाड आहे की तिथं पण दत्त मंदिर आहे.
नदी. तर समोर एक दत्त मंदिर आहे काय. हम्म. तर मध्ये असा खडक आहे आणि हा संपूर्ण दत्त मंदिराचा परिसर वर दिसते कळस. मित्रांनो हे ते जवळच असणारे छोटंसं भैरवनाथाचं असं मंदिर आहे, तिथले देवस्थान आहे. तर आपण आता पंत महाराजांच्या मंदिरात प्रवेश करणार होतो. मित्रांनो मी जेव्हा पहिल्यांदा आलतो ना तेव्हा हे मंदिर बांधलं नव्हतं, तेव्हा मंदिराचं नुसतं <clears throat> म्हणजे मंदिर बांधण्याची तयार होती, म्हणजे अर्धवट बांधकाम होतं तेव्हा आलतो तेव्हा. पण आता मन बघितलं तर संपूर्ण मंदिर बांधून झाले. आणि इथे सुद्धा एक प्राचीन कुरुंदवाडात मंदिर आहे समोर, ते सुद्धा खूप मस्त मंदिर आहे. आणि हा संपूर्ण परिसर, तर हे मंदिर आहे पंत महाराजांचं आणि इथे पालखी सोहळा सुद्धा असतो. तर इथे हा जो फोटो आहे ना पंत महाराजांचा, तर असं म्हटलं जातं की हा फोटो इथेच काढला होता याच कुरुंदवाडच्या ठिकाणी. आणि हा एकच फोटो असा आहे जो पंत महाराजांचा ओरिजिनल फोटो आहे. आणि हा कुठे बघा, हा आपल्या मंगळपेठात इच्छेला पण पाहायला मिळतोय. आणि असे बरेच म्हणजे दोन तीनच फोटो असते पंत महाराजांचे. तर इथे हे त्यांची धुणे आहे, काय म्हणतात माहिती नाही, त्यांच्या पादुका वगैरे आहे इथे. तर आपण मंदिरात वरती जाऊयात. तर इथे बघा सुंदर असं नवीन प्र मंदिर बांधण्यात आले. खूप दिवसांनी मी इथं आले, कारण मंदिर जेव्हा बांधकाम चालू होतं तेव्हा येऊन गेलो होतो, पण आता खूप दिवसानंतर आले.
जय जय पंत महाराज की जय, जय जय पंत महाराज की जय. तर हा जो फोटो आहे तो पंत महाराजांचे हे आजोळ होतं, म्हणजे त्यांच्या मामाचं गाव आणि मेन पंत महाराजांचं बाळ गाव होतं बाळेकुंद्री. तर तेथून इथे कधी कधी मामाच्या गावी यायचे, तेव्हा इथे त्यांचं शेत वगैरे राहा वाडा वगैरे असायचा. तर इथे त्यांचा एक मळा होता. तर खूपच सुंदर असं मस्त मंदिर बांधलेलं आहे नवीन, बघू शकता. आणि हा संपूर्ण मंदिराचा परिसर खूपच छान, खरंच भारी वाटतं. एवढ्या दिवसांनी आले, कारण या ठिकाणी यायचं यायचं म्हणत होतो पण जमत नव्हतं. चला आता आपण मंदिराच्या पाठीमागील भाग पाहूयात. जय जय पंत समर्थ, जय जय पंत समर्थ. कुठून आहे ना हे असं दृश्य दिसतं नदीचं मस्तपैकी, बघू शकता, खूपच सुंदर. आणि ते पाणी अडवले गेले, त्यामुळे ते पाणी आहे असंच राहिले. आणि समोर आहे ते कुरुंदवाडचा रस्ता जो वाडीला जातो, तिथूनच आपण आता इकडं आले. आणि खूपच मस्त परिसर पाहायला मिळतो इथे. जय जय पंत समर्थ,
मित्रांनो, जे माहिती होतं ते थोडक्यात सांगितलं आणि काही राहिलं असेल तर माफ करा.
जय जय पंत समर्थ. तर खूपच सुंदर असं मंदिर आहे, नवीन पद्धतीने बांधले.
खरंच मंदिर बंद अवस्थेत होतं, फक्त आता आल्यावर नंतर खोललं गेलं.
हे काय म्हणलं खालचं नाही,
तर खूप मस्त वाटलं मंदिरात. मित्रांनो, इथे पाहू शकता हा तो मळा आहे आणि ज्याच ठिकाणी आधी केळीच्या बागा वगैरे होत्या आणि इथेच पंत महाराजांना साक्षात दत्त महाराजांचे दर्शन झालं होतं. आणि हीच ती पवित्र अशी जागा आहे जिथे साक्षात दत्त महाराजांनी, दत्तगुरूंनी पंत महाराजांना दर्शन दिलं होतं. आणि आज हा कळीच दिसतो मंदिराचा. तर हे आहे मंदिराच्या मागील जागा.
तर खूपच सुंदर परिसर आहे.
तर आता आपण पुन्हा मंदिराकडे निघूयात आणि समोर आपल्याला पुन्हा ती नदी दिसते.
मी इकडं आहे रे बाहेर, चार नंबर आहे, तीन नंबर मी आलोय.
हे संपूर्ण भैरेवाडीचा परिसर पाहू शकता.
काय लवड्या.
मी आता आलोय खाली आणि इथं बघू शकता सुंदर दृश्य दिसतंय नदीचं. म्हणजे नदी म्हणायचं की काय माहिती नाही, पण नदीचं पाणी अडवलेलं गेलंय, त्यामुळे इथे सगळं संपूर्ण हा पाण्याचं थांब इथे हे असं अप्रतिम दृश्य बघून मस्त वाटतं. आणि समोरच आहे मंदिर दत्त महाराजांचं. तर छोटासा व्हिडिओ होता, तर चला भेटूयात आपण असं सुंदर व्हिडिओसोबत.